तोतया पत्रकाराचा अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला. आदिवासींच्या फसवणूक प्रकरणी होणार कारवाई. कळवण तालुक्यातील सुकापूर येथील आदिवासी शेतकऱ्याला वडिलोपार्जित शेतजमिनीच्या महसूल नोंदीमध्ये नाव लावून देण्याचे आमिष दाखवून 1.5 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या तोतया संदीप अवधूत विरोधात गुन्हा दाखल असल्याने अटक टाळण्यासाठी त्याने दाखल केलेला अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावल्याने अभोणा पोलीस त्याच्या मुसक्या आवळून कारवाईसाठी सज्ज झाले आहेत. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीत 3, सुरगाण्यात 1 व वणीला 1 अशा 5 आर्थिक फसवणुकीच्या तक्रारी तोतया पत्रकार संदीप भिकाजी अवधूत, राहणार वणी, याच्या विरोधात दाखल झाल्या होत्या. सुभाष सोमा वाघुल यांनी अभोणा पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की अवधूत याने 1.5 लाख रुपये घेऊन जमिनीचे काम करण्याचे आमिष दाखविले, पण तसे काम केले नाही आणि पैसेही परत दिले नाही. या गंभीर प्रकरणाची दखल घेत अभोणा पोलिसांनी अवधूतच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या तपासात गंभीर गुन्हे समोर आल्याने फरार अवधूतचा शोध सुरू होता. कारवाई व अटक टाळण्यासाठी संदीप अवधूतने नाशिक जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तपास अधिकारी यशवंत शिंदे यांनी अवधूतच्या सर्व गुन्हेगारी कृत्यांची माहिती सादर केली. तसेच पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीच्या प्रलंबित तक्रारींची बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्याने जिल्हा न्यायालयात त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज यापूर्वीच फेटाळण्यात आला होता. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत त्याने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. अभोण्याचे तपास अधिकारी यशवंत शिंदे व पोलीस उपनिरीक्षक गायकवाड यांनी त्याचे गुन्हेगारी कारनामे व त्याच्या विरोधातील गंभीर स्वरूपाच्या तक्रारी सरकारी वकिलाच्या माध्यमातून न्यायालयात सबळ पुराव्यांसह मांडल्याने मुंबई उच्च न्यायालयाने संशयित तोतया संदीप अवधूतचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून त्यास सणसणीत चपराक लगावली. त्यामुळे अटकेचा मार्ग मोकळा झाल्याने अभोणा पोलीस त्याच्या मुसकी आवळून कारवाईसाठी पुढे सरसावले आहेत. तोतया संदीप अवधूत याने पत्रकार, मानव अधिकार परिषदेचा सदस्य व वकील असल्याचे भासवत अनेकांना आर्थिक गंडा घातल्याच्या तक्रारी अभोणा, वणी व सुरगाणा पोलीस ठाण्यात प्रलंबित आहेत. Marathi Kesari News प्रतिनिधी पद्मभूषण शहा, अभोणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.